नारायणाचं नाव मात्र नारायण नारायण करत भक्त प्रल्हाद तल्लीन झालेला आहे. आणि जसं कळालं प्रल्हादाला शंड आणि अकर्मकाच्या शाळेमध्ये मात्र पाठवलं, तर शाळेतही काय प्रल्हाद नामचिंतन करत आहे. आणि ते पाहण्याकरता हिरण्यकश्यपू थोडं बाजूला थांबा इकडल्या हा, आणि हे दोन सैन्य त्यांना पाठवलं. हा थांबा, तुम्ही थांबा. हे दोन सैन्य पाठवले कुठं? प्रल्हादाच्या शाळेमध्ये पाहण्यासाठी. प्रल्हादाला पाठवलं शिकवायला. प्रल्हाद नेमकं काय करतय आणि म्हणून पाहण्याकरिता पाठवलं. जसं पाठवलं, पाहिलं त्यांनी काय करताय, होय लक्ष का ना गेलं. पाठवलं पाहायला प्रल्हादाला, तर प्रल्हाद काय करताय शाळेत? सैन्य आलं पाहायला, पाहतात तर प्रल्हाद मात्र काय नारायणाच्या नामात मात्र दंग झाले. आणि काय करतोय प्रल्हाद? नारायणाच्या नावात मात्र दंग होऊन नाचतोय. हे पाहिलं, जसं पाहिलं या प्रल्हादाला, प्रल्हाद नाचणार आहे बाबा, नारायण नारायण ठुमकत राहा, हा बस, असा नारायण नारायण प्रल्हाद करतो आहे. हा ते पाहिलं सैन्याने, आणि जसा या सैन्याने प्रल्हादाला हात लावला, हात लावताच मात्र प्रल्हादाच्या नारायण नावाची शक्ती या सैनिकांच्या शरीरात गेली आणि परिणाम ते देखील नाचायला लागले नारायणाच्या.
सगळं सैन्य मात्र पाठवलेत पाहायला, तर तेही नाचत आहे. आणि म्हणून मग काय, तर हिरण्यकश्यपूने विचार केला, पाठवला आपण मगापासून, पण अजून आला नाही निरोप. प्रल्हाद शाळेत गेलाय, काय करतोय पाहायला पाठवले, अजून निरोप आला नाही. आणि म्हणून मग काय, तर हिरण्यकश्यपूने स्वतःच ठरवलं आपणच जाऊन पाहून यावं. आणि म्हणून आले, पाहतात तर काय, प्रल्हाद नारायणाच्या नामात दंग होऊन नाचत आहे. पकडला प्रल्हादाचा हात, आणलं त्याला. आणि आणून काय तर अंधारा अंधारा कोठडीमध्ये मात्र प्रल्हादाला हिरण्यकश्यपूने बंद केलं. तरीही नारायणाचं नाम घ्यायचं प्रल्हाद सोडत नाही. काय करावं? पुन्हा प्रल्हादाला मात्र हिरण्यकश्यपूने पहाडावरती नेलं, पहाडावरून ढकलून दिलं. तरी धरती मातेने मात्र प्रल्हादाला कुशीत घेतलं. त्यानंतर कुशीत घेतलं, कळालं की प्रल्हाद अजूनही जिवंत आहे आणि नारायणाचं नाम चिंतन करत आहे. हिरण्यकश्यपूने सैन्यांना सांगितलं, जा पकडा प्रल्हादाला आणि नदीमध्ये, पाण्यामध्ये, समुद्रामध्ये नेऊन वाहून शिरवून द्या. नेलं प्रल्हादाला आणि पाण्यामध्ये सोडलं. तरीही वरुण देवाने मात्र सहाय्य केलं आणि पुन्हा नदीच्या काठावरती येऊन मात्र प्रल्हाद बसले आणि बसून नारायणाचं नाम चिंतन प्रल्हाद करत आहे. काय करावं आता या प्रल्हादाचं? हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला आणलं, उखळत कळकळत तेल, जसं तळण काढायसाठी तेल तळण काढायसाठी ठेवतो, तशा उखळत्या तेलाच्या कढईत टाकलं प्रल्हादाला. तरी प्रल्हाद मात्र नारायणाचं नाम चिंतन करत आहे प्रल्हाद. वडिलांना क्रोध आला, तरीही नारायणाचं नाव घेणं सोडत नाहीये. त्याला चांगलं सांगितलं, धरलं, सांगितलं, अरे या नारायणाचं नाव घेणं तू बंद कर. अरे थांबा ना, मी काय म्हणते कान इकडे लक्ष ठेवा, इकडं, हा इकडे लक्ष ठेवा, चालले तिकडे. या नारायणाचं नाव घेणं प्रल्हादा तू बंद कर सांगितलं. हिरण्यकश्यपूने बजावून प्रल्हादाला. प्रल्हाद म्हणते, मी नारायणाचं नाव घेणं सोडणार नाही. हिरण्यकश्यप म्हणते, हा नारायण कोण आहे, कोण आहे सांग नारायण. त्यावेळेला प्रल्हाद सांगतोय, पिता आहे पिता. हिरण्यकश्यपू म्हणतो, अरे तुझे पिता तुझे वडील तर मी आहे, माझं नाव हे, माझं नाव. प्रल्हाद म्हणतोय, बाबा बाबा, प्रल्हाद बोल, हा बाबा, तुम्ही तर मात्र माझे एका जन्माचे पिता आहात, करणं हा एका जन्माचे वडील आहात, एका जन्माचे वडील आहात, पण तो तर जगत पिता आहे, जगत पिता. त्या जगत पित्याचं नाव मी घेतोय. वडील म्हणताय, तू त्या नारायणाचं नाव घेणं बंद कर. प्रल्हाद म्हणतो, बाबा तुम्हाला कोणी म्हटलं श्वास घेणं बंद करा, तुम्ही करणार का हो? करणार का? करणार नाही. त्याचप्रमाणे माझा प्राण, माझा श्वास काय तर नारायण आहे, मी घेणं बंद करणार नाही. मग ठरवलं काय करावं, अग्नी पेटवला आणि या हिरण्यकश्यपूची आत्या, तिचं नाव होलिका, या होलिकेला असा वरदान होतं किती मात्र अग्नीत जळणार नाही, म्हणून अग्नी पेटवली. त्या अग्नीत मात्र होलिकेला बसवलं आत्याला प्रल्हादाच्या, आणि प्रल्हादाच्या आत्याने प्रल्हादाला मांडीवर घेतलं. ठरवलं की ही होलिका मात्र जळणार नाही आणि प्रल्हाद जळून भस्म होईल. ठेवलं, अग्नी लागलेला आहे, पण तरी प्रल्हाद अग्नीत असून देखील मात्र नारायणाचं नाव चिंतन करतोय.
अग्निकुंडामध्ये घातला प्रल्हाद, परी तो नारायण विसरेना. विसरला नाही नारायण. होलिका त्या मात्र जळून गेली, भस्म झाली. प्रल्हाद मात्र काय तर पुन्हा नारायणाचं नाम चिंतन करायला लागले. काय करावं आता या लेकराचं, या पोराचं काय करावं, प्रल्हादाचं काय करावं कळत नाही आहे. हिरण्यकश्यपू मात्र अनावर झाले आणि हिरण्यकश्यपूने विचारलं प्रल्हादाला, हा पकडा, सांग कुठं कुठे आहे तुझा नारायण, सांग. त्यावेळेला प्रल्हादाला विचारतोय, प्रल्हाद म्हणतो बाबा सगळीकडे माझा नारायण आहे, सगळीकडे, सगळीकडे, सगळीकडे तुझा नारायण आहे. मग सांग, या खांबामध्ये देखील तुझा नारायण आहे का? प्रल्हाद म्हणतो हो बाबा, या खांबामध्ये देखील नारायण आहे. जसं सांगितलं, हिरण्यकश्यपू मात्र त्या खांबाजवळ गेले. जा खांबाजवळ गेले, कान लावला, ऐकलं ऐकलं, घुर्र असा आवाज येत आहे. आज लक्ष इकडे ठेवा ना बाबा. जसा आवाज आला, लात मारली त्या खांबावरती. लात मारताच चांगली जोराने जशी लात मारली खांबावरती, खांबातून मात्र नरसिंह भगवंत प्रगटले आणि घनघोर असं हिरण्यकश्यपूचं आणि नरसिंह भगवंताचं युद्ध चालू झालं. सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. सर्व बल लावून हिरण्यकश्यप नरसिंह भगवंतासोबत युद्ध करताय. घनघोर युद्ध चाललेलं आहे.
सर्व प्रयत्न करून मात्र अनेक दिवस काय, अगदी क्षणभरात जणू हिरण्यकश्यपू आपली संपूर्ण शक्ती मात्र संपवू लागला. थकले हिरण्यकश्यपू, पाडलं, मांडीवर घेतलं नरसिंह भगवंताने आणि दोन्ही हाताचे नखाने मात्र हिरण्यकश्यपूचं पोट फाडलं. हिरण्यकश्यपू जागीच गतप्राण. बोलिये नरसिंह भगवान की
जय.
अरे पडू द्या त्याला. नरसिंह भगवान आपल्या भक्तासाठी धावून आले. तर भक्ताला भक्तीमध्ये कोणीही आड आलं तर भगवंत साथ दिल्या वाचून राहत नाही, याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे भक्त प्रल्हादाच्या भक्तीला पाहून भगवंताने नरसिंह अवतार धारण केला. आणि मग या नरसिंहाला इतका क्रोध आलेला आहे, इतका क्रोध आलेला आहे की तो शांत होत नाही आहे. काय करणार आता? सगळे म्हणायला लागले, ज्याच्यासाठी अवतार घेतलाय त्याला पाठवा. कोणासाठी घेतला? कोणासाठी घेतला? हा, प्रल्हादासाठी. आणि म्हणून म्हणाले पाठवा प्रल्हादाला, नरसिंह भगवंताजवळ पाठवा. नरसिंह भगवंतांनी प्रल्हादाला मांडीवरती घेतलं आणि वात्सल्य भावाने मात्र कुरवाळू लागले. आणि मग नरसिंह भगवंताचा मात्र क्रोध शांत झाला, कारण भक्ताला त्रास दिला तर भगवंत मात्र सहन करत नाही.
आणि तुम्ही म्हणाल, नरसिंह भगवंतांनी हिरण्यकश्यपूला तर मारलं, कशाने मारलं? हा, चला थोडं आता नखाने. का मारला यामागे एक कारण आहे, कारण ब्रह्मदेवाची पुन्हा हिरण्यकश्यपूने तपश्चर्या केलेली होती आणि तपश्चर्या करून मात्र या हिरण्यकश्यपूने वरदान प्राप्त केलेलं होतं. आणि ते वरदान होतं कोणतं? तर ते वरदान मागितलेलं होतं की मी मात्र मरू नये, कशाने? ना अस्त्राने ना शस्त्राने. मग आता सांगा, भगवंताने अस्त्राने मारलं की शस्त्राने? अस्त्रही नाही आणि शस्त्रही नाही. वरदान होतं ना वर ना खाली मरण येऊ नये. मग आता वर होते की खाली होते? इकडे इकडे आता आ हा मांडीवर. मग मांडीवर म्हणजे वरही नाही आणि खाली नाही. वरदान होतं मृत्यू ना नराने येणार ना पशुने येणार. मग नर आहे की पशु आहे? एवढं सिंहाचं आहे आणि एवढं माणसाचं आहे, म्हणून नाव काय? नरसिंह. एवढंच नाही तर ना दिवसा ना रात्री, दिवसही नव्हता रात्रही नव्हती. जेव्हा हिरण्यकश्यपूला मारलं ना त्या वेळेला मात्र सायंकाळची वेळ होती. ना सजीवाने ना निर्जीवाने. मग नख सजीव आहे की निर्जीव आहे? निर्जीव असते तर वाढले नसते, पण सजीव आहे तर कापल्यावर रक्त निघते का? निघते का? हा, म्हणून सजीवही नाही निर्जीवही नाही, ना घरात ना घराबाहेर. म्हणून हिरण्यकश्यपूला जेव्हा मारलं ना त्या वेळेला कुठं होते? उंबरठ्यावरती. म्हणजे घराच्या अगदी दार माहिती आहे, आतही नाही नी बाहेर नाही, उंबरठ्यावरती. पंजाबमध्ये हिरण्यकश्यपूच्या राजधानीमध्ये हा अवतार झालेला आहे नरसिंह भगवंताचा. आणि अशा प्रकारे ब्रह्मदेवाचं वरदानाचं पालन करून मात्र हिरण्यकश्यपूला भगवंताने मारलं, मारून टाकलं जणू. का? कारण भक्तासाठी भगवंताने मात्र अवतार घेतलेला आहे. किती त्रास दिला, किती त्रास दिला प्रल्हादाला. पाण्यात वाहून दिलं, एवढंच नाही तर अंधाऱ्या कोठडीत बंद केलं, पर्वतावरून ढकलून दिलं, उखळत्या तेलात टाकलं, अग्नीत टाकलं, तरी भगवंतांनी सहाय्य केलं. काही झालं नाही. म्हणून म्हटलं होतं, जा को राखे सैया मार सके ना कोई, ज्या पर कृपा राम की होई त्या पर कृपा करे सब कोई.
काही झालं नाही प्रल्हादाला. आणि पुढे प्रल्हादाने मात्र नरसिंह भगवंताची स्तुती केली. आणि इकडे हिरण्यकश्यपूचं काय, तर गतप्राण झालेले आहे. आणि मग काय, गतप्राण झाल्यावर ठेवते का? ठेवत नाही. मग राम नाम घेऊन जा ना. मग आता काय करता हिरण्यकश्यपूचं? चार जण पकडतात आणि काय करतात? खांदा देऊन घेऊन जातात. कुठं नेतं की नाही गेल्यावर? बस. राम राम. हिरण्यकश्यपू अंतिम विधीला नेले. कुठं? अंतिम संस्कार. 16 संस्कार आहे, 16 संस्कार. त्यातला पहिला गर्भाधान संस्कार, जे गर्भात प्रल्हाद असताना आईने वळण लावलं, नारायण नामाचे संस्कार दिले, तो गर्भाधान संस्कार. आणि शेवटचा कोणता? जिथं आता हिरण्यकश्यपूला नेलं ना, तो अंतिम संस्कार, अंतविधी. आणि असा सुंदर असा हा भक्तासाठी भगवंताने मात्र प्रकट व्हावं, हा सुंदर असा प्रसंग तुम्ही सर्वांनी झाकी सहित या ठिकाणी दर्शन केलेला आहे. तर एकदा या सुंदर मीराबाईसाठी, या सैन्यासाठी, प्रल्हादासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या.